पहा, मी फळ्यावर मराठी वाक्य पण लिहिलेले आहे आणि इंग्रजी वाक्य पण लिहिलेले आहे. बघूयात आपण. अगोदर वाचते पहा. नळ चालू कर. नळ चालू कर, तर काय म्हणायचं? Turn on the tap. TAP, tap म्हणजे नळ. टर्न म्हणजे वळवायचं. चालू कर, बंद कर. ऑन म्हणजे चालू. TURN, turn. Turn on the tap. नळ बंद कर. Turn off. बंदला ऑफ, चालूला on. Turn off the tap. TV चालू कर. Turn on. बघा, चालूला ऑन आलेला आहे. Turn on the TV. TV बंद कर. Turn off. बंदला ऑफ आलेला आहे. Turn off the TV. पंखा चालू कर. Turn on the fan. पंखा बंद कर. Turn off the fan. Light चालू कर. Turn on the light. Light बंद कर. Turn off the light. पहा, अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाक्य वाचल्यानंतर प्रत्येकाने थोडं विचार करायचा आहे. वाक्य कोणत्या काळातील आहे ते अगोदर समजून घ्यायचं. कोणत्या काळातील आहे आणि कोणत्या प्रकारचं आहे. पाहायचं, मी जात होतो. या वाक्याच्या शेवटी कोणते शब्द आहे पहा. वाक्याच्या शेवटी जर आहे असेल तर ते वाक्य वर्तमान काळातील आहे आणि जर होता, होती, होते असेल तर ते वाक्य भूतकाळातील आहे. एवढं खात्री करून घ्यायचं अगोदर. मी जात होतो या वाक्याच्या शेवटी होतो हा शब्द आहे, म्हणजे हे वाक्य भूतकाळातील आहे. पण साध्या भूतकाळातील आहे का चालू भूतकाळातील आहे का पूर्ण भूतकाळातील आहे, कसं ओळखायचं पहा. मी जात होतो, जाण्याची क्रिया चालू होती, जात होतो, येत होतो. जात, क्रियापदाचे शेवटचे अक्षर त, त नंतर जर होतो असेल तर हे वाक्य चालू भूतकाळातील आहे समजून घ्यायचं. त नंतर होतो, त नंतर आहे चालू वर्तमान काळ, त नंतर होतो चालू भूतकाळ. चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. आता बघा, मी जात होतो या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण क्रम देऊ, कारण आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायला सोपं जाणार आहे. पाहायचं, मी नंबर 1, जात नंबर 2, होतो नंबर 3.
एक, दोन, तीन हे सलग मी क्रम क्रम दिलेले आहे, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. एक नंबरचा क्रम तो एक नंबरला घ्यायचा. पहा, इथं मी लिहिते, एक नंबरचा क्रम एक नंबरला, कारण इंग्रजी वाक्यात कर्ता एक नंबरला असतो. कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. म्हणजे कर्त्यानंतर या मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा असतो. शेवटचा होतो हे काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. जात हे काय आहे? क्रियापद आहे. होतो हे सहाय्यकारी क्रियापद. याला इंग्रजीमध्ये हेल्पिंग व्हर्ब म्हणतात. हेल्पिंग व्हर्ब होतो. मग इथं नंबर 3 घ्यायचंय. एक झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा घ्यायचा आहे आणि राहिला नंबर 2. एक, तीन, दोन. मग आता एक नंबरला मी आहे. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मीला I, I. आणि इथं होतोला काय येणार आहे? बघा, इथं मी लिहिलेली आहे, I was, we were, you were, you were, they were, he was, she was, it was, Maya was. तुमच्या लक्षात आलं असेल. पहा, इथं वीला वेअर, यूला वेअर, यूला वेअर, देला वेअर, बाकी सगळ्याला वाज आहे. म्हणजे एकवचनी कर्ता असेल, एकवचनी कर्त्यासाठी वाज, अनेकवचनी कर्त्यासाठी वेअर ही सहाय्यकारी क्रियापदे. आता आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू, यू म्हणजे तुम्ही, दे म्हणजे ते, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते. IT it आणि THY they. दे म्हणजे ते, इट म्हणजे ते. म्हणजे हे अनेकवचनी कर्ता आहे, हे एकवचनी कर्ता आहे. इट केव्हा वापरायचं? लहान मुलांसाठी, प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी इट वापरायचं आहे. आता बघा, आता मी या कर्त्यासाठी आय आलेला. आय या कर्त्यासाठी वाज येणार का वेर येणार आहे? आय या कर्त्यासाठी होतोला वाज येणार आहे. I was. I were कधी येणार नाही. I were कधीच येणार नाही. आय वाजच येणार. You was कधी येणार नाही. You were. I was जातला going, GO गो आणि ING प्रत्यय. पाहायचं, GO गो हे काय आहे? GO गो म्हणजे जाणे. हे मूळ क्रियापद आहे, पण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू काळातील वाक्य आहे म्हणून मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला आहे. इथं वाज आलेला आहे, इथं ING प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. आता मी येत होतो हे पण वाक्य असंच तुम्ही करू शकता. नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. कसं घ्यायचं? एक नंबरला एक नंबर घ्यायचं. मीला आय. एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट या वाक्यातील शेवटचा शब्द घ्यायचा. होतोला वाज, I was.
येत, COME come, COME come, COME come हे मूळ क्रियापद आहे. पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना चालू भूतकाळामध्ये, चालू वर्तमान काळामध्ये इथं ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागतो. कमिंग, I was coming, शेवटी ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागतो. इथं वाज आहे म्हणून इथं ING प्रत्यय लागलेला आहे. होतोसाठी वाज आलेला आहे. आणि येत, येत, कमिंग, गोईंग, इंग लागलेला आहे. I was coming. मी विचार करत आहे, मी विचार करत होते. त्यासाठी म्हणले की तुम्ही वाक्य वाचल्यानंतर त्यावर विचार करायचंच. वाक्य कोणत्या काळातील आहे, कोणत्या प्रकारचं आहे ते समजून घ्यायचंय. मी विचार करत आहे या वाक्यामध्ये आहे शब्द आलेला आहे. आहे म्हणजे वर्तमान काळ. मी विचार करत होते, होते म्हणजे भूतकाळ. करत, त नंतर आहे, त नंतर होते, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. आपण इंग्रजी वाक्य तयार करूया. एक नंबरला कर्ता, कर्ता कोण आहे? मी. मीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? आय. एक नंबर घेतल्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला काय येणार आहे तर आय साठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. AM, am म्हणजे आहे. आय साठी एम हे सहाय्यकारी क्रियापद. एम हे कोणत्याही कर्त्यासाठी नाही. We am, he am, she am कधीच येणार नाही. I am. इथं मीला आय, आहेला एम, विचार करत आहे क्रियापद आहे. THINK think म्हणजे विचार करणे हे मूळ क्रियापद आहे. THINK think म्हणजे विचार करणे. पण मी विचार करत, करत त्याला ING प्रत्यय लावायचं. करत, रत आहे म्हणजे ING Pratyaya. I am thinking, मी विचार करत होते. हे वाक्य चालू भूतकाळातील आहे. होते हा शब्द, होते हे सहाय्यकारी क्रियापद भूतकाळातील आहे. विचार करत, विचार करण्याची क्रिया चालू होती. मग एक नंबरला काय घ्यायचंय? मी, मीला आय, त्यानंतर होते घ्यायचं आहे. कर्ता घेतल्यानंतर मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द होतेसाठी तर काय येणार आहे? I was. WAS was म्हणजे होता होती, होता होती. वेअर म्हणजे होते. I was. आता THINK think, I was think नाही, याला ING प्रत्यय लावायचा आहे, कारण हे चालू काळातील वाक्य आहे. Thinking, thinking, I am thinking, I was thinking.
पहा, मी वाचत आहे, मी वाचत होते. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, होते हा शब्द भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. आहे म्हणजे वर्तमान काळ, होते म्हणजे भूतकाळ. वाचत, त आहे, त आहे, त होते, हे चालू वर्तमान काळातील वाक्य आहे आणि हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. चालू, आता मी सध्या शिकवत आहे तुम्हाला, चालू चालू वर्तमान काळामध्ये तुम्हाला शिकवत आहे. I am teaching and you are learning. तुम्ही शिकत आहात, लर्निंग इंग आहे. तर मी वाचत आहे. एक नंबरला काय घ्यायचंय? कर्ता घ्यायचंय. मीला आय, त्यानंतर आहेला एम, AM M म्हणजे आहे. वाचतला read, READ read, हे मूळ क्रियापद आहे. READ read म्हणजे वाचणे, मूळ क्रियापद आहे, पण हे चालू काळामध्ये आहे. इथे एम आलेला आहे म्हणून इथं ING प्रत्यय लागतो. I am reading, मी वाचत होते, त्यावेळी मी वाचत होते भूतकाळामध्ये, चालू भूतकाळ. एक नंबरला कर्ता, मीला आय, होतेला वाज, WAS was म्हणजे होता, होती. I was, READ read हे मूळ क्रियापद आहे, क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण हे चालू काळातील वाक्य आहे. चालू काळामध्ये मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो, ING इंग लागतो. वाज आहे, ING प्रत्यय लागलेला आहे. I was reading. पहा, मी लिहित आहे, मी लिहित होतो, आहे वर्तमान काळ, होता, होती, होते भूतकाळ. म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे आणि हे वाक्य भूतकाळातील आहे. लिहित, त नंतर आहे, त नंतर होतो, म्हणजे हे चालू वर्तमान काळातील आणि हे चालू भूतकाळातील वाक्य. आता एक नंबरला काय घ्यायचंय? या वाक्यातलं मी घ्यायचंय. मी कोण आहे? मी कर्ता आहे. मीला आय, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द आहेला एम. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी इज आणि आहेसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम, is, R. M आलं ING, is आलं ING, R आलं ING, म्हणजे मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. तर I am लिहित, WRITE write हे मूळ क्रियापद आहे. WRIT write म्हणजे लिहिणे, पण इथं ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागतो. शेवटी ई असेल तर त्याचा लोप होतो चालू काळामध्ये आणि ING प्रत्यय लागतो.
WRITEING येणार नाही. WRITING. I am writing. मी लिहित होतो. मीला आय एक नंबरला कर्ता घ्यायचंय आणि नंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द होतोला वाज, WAS was म्हणजे होता, होती. हे एकवचनी कर्त्यासाठी. अनेकवचनी कर्त्यासाठी were, WERE were. I was WRITE write. बरोबर होणार आहे का? नाही. इथं वाज आलेला आहे तर मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार आहे. ईचा लोप होतो आणि ING प्रत्यय लागतो. इंग, ING. मूळ क्रियापदाला ING प्रत्यय. वाज आलं तर ING प्रत्यय, एम आलं ING Pratyaya. I am writing. I was writing.